शेतकऱ्याची हैदराबादच्या कंपनीने फसविले. आमची जमीन परत करा, अन्यथा आम्ही आपला जीव देऊ. शेतकरी आक्रमक पवित्र्यात. मोदी सरकारच्या निर्णयानुसार कोणतीही कंपनी पाच वर्षाच्या आत कंपनी सुरू करायला पाहिजे, परंतु असे झाले नाही. शेतकरी कामातून वंचित झाला व कर्जबाजारी झाला, आर्थिकदृष्ट्या झाले आणि कंपनी मालकांनी ही शेती आमच्या ताब्यात असताना ही शेती आयडीबीआय बँक हैदराबाद येथे गहाण केली. बँक अधिकाऱ्यांनी ही जमीन विकण्याकरिता काढली व आपले दलाल नेमून दिले. Messrs R V R project private limited या कंपनीने विक्रीपत्र करण्याचे ठरविले. त्या विक्रीपत्राला सर्व शेतकऱ्यांचा आक्षेप आहे. रोहना, इंदुरखा येथील शेतकऱ्यांनी आपली शेत जमीन कंपनी बनवण्याकरिता विक्री करून दिली, कारण कंपनी मालकांनी इथे रोजगार संधी उपलब्ध होईल, N T P C company मौदासारखी सुविधा मिळेल असे खोटे आश्वासन दिले. या जमिनीवर आजही आमचा ताबा आहे. आमचा मुख्य व्यवसाय शेती आहे. आपली व परिवाराची उपजीविका चालवित असतो. येथे आमच्या वहिवाट ताबा पूर्वीप्रमाणे आहे. आज चौदा वर्षे लोटून सुद्धा या ठिकाणी कोणते काम सुरू न झाले, परंतु कोणालाही विक्री व व्यवसायाकरिता व दुसऱ्या उद्योग लावण्याकरिता ही शेती दिलेली नाही.
शेती आमच्या बापाचे, आमची शेती आम्हाला परत करा, आमची शेती आम्हाला परत करा, नाहीतर उद्योग चालू करा, नाहीतर उद्योग चालू करा, नाहीतर शेती परत करा. रेड्डी कंपनी हाय हाय, रेड्डी कंपनी.
Bhandara जिल्ह्यामध्ये साकोली तालुक्यातील भेल या प्रकल्पाने चक्क शेतकऱ्याला गंडवला की रोजगार या नावाने. त्याच धर्तीवर मोहाडी तालुक्यामध्ये एक थर्मल कंपनी आहे, त्याने देखील येथील दोन सहाशे ते सातशे एकर शेतकऱ्यांना जे शेती केली त्यांची, त्या शेतकऱ्यांना देखील गंडवले. ही कंपनी आहे एक बाहेर राज्यातली आणि एक रेड्डी नामक कंपनीचा जो मालक आहे त्या मालकाने या शेतकऱ्यांच्या जमीन दुसऱ्या कंप दुसऱ्या बँकेला गहाण ठेवली.
या शेतकऱ्यांना माहितीच नाही की आपली शेती ही गहाण ठेवलेली आहे. यांना नोटीस प्राप्त झाली, त्यानंतर माहीत झाला की आमची शेती आम्हाला फसवण्यात आला. तर या शेतकरी आपल्या काही शेतकरी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या काय म्हणणं आहे आणि काय यांची फसवणूक झाली या संदर्भात आपण या शेतकऱ्यांसोबत चर्चा करू. चला या भाऊ, तुमच्या मला नाव सांगा आणि काय तुमच्यासोबत फसवणूक झाली ते सांगा.
माझे नाव सुदर्शन राकडू आगासे, मी माजी उपसरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी आहे. आणि दोन हजार अकराला जे कंपनीनं Bhandara थर्मल पॉवर कंपनी या ठिकाणी जी शेतजमीन गृहीत केली ती महाराष्ट्र सरकारच्या परवानगीनं या ठिकाणी गृहीत केली आहे. आणि आमच्या समोर सगळ्याला एक उद्देशून बोलले की तुमच्या मुलाबाळांना कुठेतरी रोजगार मिळेल आणि या ठिकाणी संभाव्य जागा जी आहे बावनथडी प्रकल्पात मोडत होती, परंतु पाणी टेलपर्यंत कुठं पोहोचत नव्हता. त्या कारणास्तव आमच्या जितके बी जे काही संबंधित लोक आहेत या शेत शेतीबाबतीतले त्या लोकांना एक विचार केला की चला बा भविष्याच्या दृष्टिकोनात आपल्या मुलाला काम मिळेल, असंच ह्या गावातील आणि परिसरातील लोकांना चांगलं काम मिळेल आणि त्याचा कुठे उदरनिर्वाह होईल, दोन पैसे त्यांच्या घरात येतील, असा एक दृष्टिकोन साधत किंवा या गावातले लोक जे बाहेर दुसरीकडे जातात ते कुठेतरी पलायन करणार नाही आणि गावातल्या गावात काम मिळेल हा उद्देश हेतू ठेवून सन्यानी आपल्या सगळ्या शेतकऱ्याने कुठेतरी मन बनवलं आणि ते मन बनवून सन्यानी या कंपनीला जागा विक्री करून दिली. ती जागा विक्री करून दिल्याच्या नंतर एक सात दोन हजार पंचवीसला जी जाहिरात आली, आर व्ही आर कंपनी या ठिकाणी याला जे बँकेने I D B I बँकेने हे विक्रीला काढली, तेव्हा आमचे लक्ष केंद्रित झाले की आमची जागा ही गहाण करून सन्याने कंपनीवाल्याने मोठा स्कॅम केलेला आहे. ते बँक आणि कंपनी ही एकमेकाचे अटॅचमेंट असेल म्हणून एवढा मोठा लोन दिला का दुपटीनं लोन दिलेलं आहे. आमच्या आम्हाला तर आठ लाखांनी दिला, पण त्याला दुपटीनं असं सोळा लाखाच्या जवळपासचा असा लोन पास केलेला असेल असा आमचा संशय वाटते. दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने हे काम व्हायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने ज्या उद्देश हेतू या ठिकाणी ही कंपनी लादणार होती त्या पद्धतीने या ठिकाणी कुठेही काम झालेला नाही आहे. आणि आमचे जे चौदा वर्ष या ठिकाणी लोटले त्यामुळे आम्हाला कुठेतरी या शेतकऱ्याच्या मुलांना किंवा कोणत्या परिसरातल्या लोकांना ज्या पद्धतीने या ठिकाणी काम उपलब्ध झाला असता ते हे पर्याय म्हणजे हे परिस्थिती आमच्यावर लादली नसती. वरून या कंपनीनं जो धोका दिलेला आहे तर प्रशासन आणि महाराष्ट्र सरकारला आम्ही निवेदन केलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून भारत सरकार प्रधानमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे सात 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 दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी कलेक्टर माध्यमातून की त्यांनी कुठंतरी ही जबाबदारी आपल्या माध्यमातून घ्यावी, कारण का सरकारनं जेव्हा परवानगी दिलेली आहे म्हणून हे सरकारची ठामपणे जबाबदारी होते की त्याने कुठेतरी असं शेतकऱ्याला फसवणूक कोणत्याही कंपनीनं शेतकऱ्याला अशी फसवणूक करू नये आणि ज्या उद्देश हेतू हे जमीन घेण्यात आली ते उद्देश पूर्ण करावा हीच आमची मागणी आहे. आणि आमच्या इथं जर असं जर झालं नाही तर ती जमीन आम्हाला शेतकऱ्याला परत करावी, अन्यथा आमचं कोणतंही उग्ररूप आंदोलन किंवा उपोषण किंवा सामूहिक आत्महत्या असं दहन करण्याची आम्ही तयारी ठेवू. म्हणून आम्हाला शासनाला तीच मागणी आहे की एक तर जमीन कंपनी तयार करावी किंवा शेतजमीन परत करावी शेतकऱ्याला. ही.
उभारला नाही ना. बँकेनं गहाण करत्या वेळेस बँकेने आपला फायदा करून सन्या आम्हाला फसवणुकीची गरज केला न अपरिस्थितीमध्ये आम्हाला नुकसानीत फसवला. आता आमच्यावर वेळ आली तर दुपट्टा बांधून मरण्याची फाशी लावायची वेळ आली. हां, अशा वेळेस आम्ही का करावं त्याच्या वेळेस? तर या बँकेने आम्हाला आमची जागा परत करत बा दर माणसाला विकू नये.
आमच्या रोहणा इथं दोन हजार अकरामध्ये Bhandara थर्मल पॉवर प्लांट या नावाने कंपनी आली आणि त्यांनी आमचे आजोबा वडील यांना सांगितलं की आम्ही तुमच्या गावामध्ये शेती कंपनी स्थापन करणार आहोत आणि त्या माध्यमातून तुम्हाला रोजगार आणि नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत आणि जे एन टी पी सीमध्ये ज्या सोयीसुविधा आहेत त्या तुमच्या कुटुंबाला या ठिकाणी मिळणार आहे, असे आश्वासन आमच्या वडिलांना दिलं. आणि हा विचार करून, कारण त्यावेळेस शेतीचा फारसा विकास झालेला नव्हता आणि रस्ते आणि पाण्याची या ठिकाणी सोय नव्हती आणि आमच्या वडिलांनी हाच विचार केला की जी हे समस्या आहे, त्या समस्यावर उपाय म्हणजे या ठिकाणी जर कंपनी आली तर आपल्या मुलाबाळांना चांगला रोजगार मिळेल, काम मिळेल आणि त्या माध्यमातून आपली परिस्थिती सुधारेल. हा विचार करून आमच्या वडिलांनी या कंपनीला आपली जमीन देण्यास तयार झाले आणि आणि आज चौदा वर्ष होत आहे आम्ही त्या कंपनीची वाट पाहत आहोत. आम्ही शिक्षण कोणी I T I केलं आहे, कोणी अदर शिक्षण या कंपनी येणाऱ्या आशेने आम्ही केलो आणि ते शिक्षण कुठंतरी आज आमचं वाया जात आहे आणि आज आम्हाला रोजगार नाही आणि आमची जी शेती होती आम्ही त्या शेतीवर आजही पीक घेत आहोत आणि कंपनीची आम्ही वाट पाहत आहोत, परंतु ती कुठेही आली नाही. आणि आज आम्ही या ठिकाणी उन्हाळी रोहणा असो किंवा पावसाळी या ठिकाणी बांधथडीचा पाणी मिळते, आम्ही शेती आम्ही आप, आपली शेती प्रत्येक शेतकरी या ठिकाणी करत आहे. परंतु कुठेतरी आज आम्हाला लक्षात आलं की ह्या I D ही आमची जमीन कुठेतरी एका बँकेने बँकेमध्ये एका त्या कंपनीने गहाण केलेली आहे आणि हे आम्हाला ह्या एक जुलै दोन हजार पंचवीसला आम्हाला वृत्तपत्राच्या माध्यमातून कळलं आणि आणि म्हणून आम्ही त्यांनी असं आम्हाला म्हणलं की या जमिनीवर कुणाचा आक्षेप असेल त्यांनी सादर करावे, तर आम्ही त्यांना पत्राद्वारे माहिती कळवली आणि आमच्या मा भारताचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब आणि देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि इतर मंत्र्याला आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक उत्तर दिलं. परंतु हे बोलून चालणार नाही, तर त्यांनी आमच्या पाठीशी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे, कारण इथं कुठंतरी शेतकरी डबघाईलाच येत आहे आणि आम्ही जर शेतकऱ्यांची जमीन जर आम्हाला परत मिळाली नाही आणि या ठिकाणी जर उद्योग आला नाही तरी आमच्या जमिनीचा काय करतील याचा काही भरोसा नाही आणि त्या माध्यमातून आमची शेती जाणार आणि रोजगारसुद्धा जाणार आहे. म्हणून माझी जिल्हाधिकारी साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणावर लक्ष द्यावं आणि काय जो सत्य परिस्थिती आहे याचा विचार करून आम्हा शेतकऱ्याला न्याय द्याल, एवढीच मी माझ्या शेतकऱ्याच्या वतीने मी विनंती करतो. धन्यवाद.
एकंदरीत आठशे एकरची शेती आहे रोहणा,
सहाशे सहाशे एकर.
सहाशे.
एकंदरीत सहाशे एकरची या रोहणा गावामध्ये शेती आहे आणि या शेतकऱ्यांना या कंपनीने पूर्णपणे फसवलेलं आहे असे यांचं मत आहे. आणि सोबतच अद्यापही ही लोक रोजगाराच्या प्रतीक्षेमध्ये वाट बघत आहेत आणि या कंपनीने अजून चौदा वर्ष होऊनही एकही म्हणजे एक मशिनरी देखील या शेताकडे त्यांनी फिरकून देखील बघत आणली नाही. त्यामुळे या नागरिक शेतकऱ्यांची फसवणूकच झालेली आहे. शेतकऱ्याचा जो शेत कायदा आहे, शासनाच्या वतीने जे जेव्हा ज्या लोकांनी शेतीची जो जे हे त्यांनी केली शेत
अधिकृत नाही केली.
अधिकृत
नाही.
शेतकऱ्याकडून शेती अधिग्रहित करत्यावेळी शासनाने जे दिलेले नियम आहे कुठेतरी त्या नियमाच्या पायमल्ली झालेली दिसतो आणि ठराविक वेळेमध्ये प्रकल्प सुरुवात करायला हवे होते आणि या कंपनीनं चौदा वर्ष लोटून एकही कंपनी का काही म्हणजे ती साधी वीट देखील लावली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आमची जमीन परत करा, इथं यायचं नाही, जर इथं आले तर मोठा आंदोलन करू अशी त्यांच्या पवित्र आहे. तरी जिल्हाधिकाऱ्यांनी या, या शेतकऱ्यांची व्यथा खरंच कळकळीची विनंती देखील आहे. या ख या शेतकऱ्यांची जी व्यथा जाणून या शेतकऱ्यांचा कुठेतरी न्याय देण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. मी अजय मेश्राम, राकेश शामकोसोबत, Bhandara, रोहना इथून. नेमका मागण्या आणि तुमचा काय मुद्दा आहे तुमच्याला?
आमची मागणी एवढीच आहे की अ, जी आमची जमीन गेली आहे, एकतर त्याच्यावर उद्योग स्थापन किंवा अ, करा किंवा आम्हाला आमची शेती आम्हाला परत करा. आमची जर शासनाने यावेळेस आमची मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही एक असा तीव्र प्रकारचा रास्ता लो रास्ता रोको आंदोलन करणार आहोत.